वारीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या वाहनांना टोलमाफी करण्यात आली आहे. पंढरपूरला 3 जुलै ते 21 जुलै दरम्यान वारीसाठी जाणाऱ्या वाहनांना पथकरातून सूट असणार आहे. त्याबाबतचा शासनादेश बुधवारी राज्य सरकारनं जारी केला. दरम्यान आषाढी वारीसाठी जाणाऱ्या वाहनांना टोलमधून सूट दिली असल्याची घोषणाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. स्वच्छ, निर्मल, सुरक्षित वारी व्हावी यासाठी सर्व सुविधा वारकऱ्यांना देत आहोत. वारकऱ्यांना टोलमधून सूट दिली आहे, त्यामुळे वारकऱ्यांची या वर्षीची वारी सुरक्षित होईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. 2024च्या आषाढी वारीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या पालख्या तसंच भाविकांच्या आणि वारकऱ्यांसाठीच्या सोयीसुविधा, त्यांच्या वाहनांना पथकरातून सूट देणं तसंच वारी मार्गावरील रस्ते दुरुस्ती या विषयाच्या अनुषंगानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारची 14 जून रोजी बैठक झाली होती. या बैठकीतील चर्चेनुसार 3 जुलै ते 21 जुलै दरम्यान पंढरपूरला जाणाऱ्या आणि परत येणाऱ्या पालख्या, भाविक आणि वारकऱ्यांच्या हलक्या आणि जड वाहनांना पथकरातून सूट देण्याचे निर्देश देण्यात आलेत. पंढरपूरला जाणाऱ्या पालख्या, भाविक आणि वारकऱ्यांना आषाढी एकादशी 2024 गाडी क्रमांक, चालकाचं नाव असा मजकूर नमूद करून आवश्यक त्या संख्येनुसार स्टिकर्स परिवहन विभाग, वाहतूक पोलीस आणि संबंधित RTO यांच्याशी समन्वय साधून उपलब्ध करून द्यावेत. सदरचे पास परतीच्या प्रवासाकरता ग्राह्य धरण्यात येतील, त्याप्रमाणे स्टिकर्स तयार करण्यात यावेत. याबाबत मुख्यमंत्र्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना गृह विभागाबाबत अवगत करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. सर्व पथकर नाक्यांवर स्वतंत्र पोलीस यंत्रणा ठेवावी तसंच परिवहन विभागाला देखील जादा बसेस गाड्या सोडण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
ज्येष्ठ, युवा हा सगळ्यांचाच आहे आणि त्यामध्ये वारकरी संप्रदाय देखील मोठा आहे. आज एका वेगळ्या आनंदामध्ये, उत्साहामध्ये पांडुरंगाचं दर्शन घ्यायला ते जातात आणि या वाऱ्या सुरक्षित म्हणजे स्वच्छ, निर्मल आणि सुरक्षित वारी झाली पाहिजे, यासाठी आम्ही सर्व सोयीसुविधा वारकऱ्यांना प्राप्त करून देतोय. पहिल्यांदाच या ठिकाणी प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे, आपल्याला माहीत आहे. त्याचबरोबर त्यांचा ग्रुप इन्शुरन्स आम्ही काढलेला आहे आणि टोलमधून देखील त्यांना माफी दिलेली आहे, सूट दिलेली आहे. त्यामुळे वारकऱ्यांचं यावरची वारी जी आहे ही अतिशय निर्मल, स्वच्छ आणि सुरक्षित होईल.
सर, राहुल गांधी ने सर आपत्तिजनक बयान दिया है हिंदू धर्म को लेकर, उस पर क्या कहना है?
आदेश निघाला आहे की जे काही तलाठी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांनी जनतेशी सौजन्याने वागावं, अन्यथा कारवाई केली जाईल, असं काही मुख्यमंत्री कार्यालयाचा आदेश?
हो, बिलकुल. मुख्यमंत्री कार्यालयातून तशा सूचना, निर्देश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना, सर्व जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये आम्ही काढलेला आहे.